हा देश मातीवर उभा आहे. एक प्रसंग स्मरतो आणि आठवतो. देशाचे स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती बाबू राजेंद्र प्रसादजी पहिले राष्ट्रपती झाले. ते मातीतलीच माणसं, शेतकरी कुटुंबातली माणसं. आणि हे सर्व करत असताना ते मातीला कधी विसरले नाहीत. त्यांच्या पूर्व 18 पिढ्या रोज मातीची पूजा करायच्या. म्हणून राष्ट्रपती झाल्यानंतर त्यांनी ती माती राष्ट्रपती भवनात आणली आणि रोज सकाळी देवांची पूजा करण्याआधी मातीची ते पूजा करायचे. तत्कालीन अमेरिकेचे अध्यक्ष त्यांना सकाळी 7 वाजता भेटायला आले आणि पाठमोरं येऊन उभे राहिले. बाबू काय करतात? बाबू त्यावेळी मातीची पूजा करत होते. पूजा संपल्यावर पहिला प्रश्न अध्यक्षांनी विचारला, बाबू तुम्ही मातीची पूजा करता? हो म्हणे, पण आमच्यासारख्यांना काही कळत नाही तुम्ही मातीची का पूजा करतात, आम्हाला सांगा. सांगतो म्हणे. खरं तर म्हणे आपण तमाम मानवजात आईच्या उदरात जन्म घेतो आणि ठराविक काळापर्यंत आपली आई आपणाला दुधावर लहानचं मोठं करते. तदनंतर ही काळी आई आपणासाठी भाजीपाला देते, धान्य देते, फळं देते. ही आई नाही का म्हणे. त्यांनी कान पकडले, त्या मातीला 1 का 21 वेळा लोटांगण घातलं, नमस्कार केला. आणि असा राष्ट्रपती आता जगात होणे नाही असा गुणगौरव तत्कालीन अध्यक्षांनी केला. आपण सर्वजण इथे बसलेले मातीतली माणसं, म्हणून या मातीचं महत्त्व नव्या पिढ्यांपर्यंत अबाधित ठेवण्यासाठी या साऱ्या गोष्टी आपणाला कराव्या लागतील. म्हणून मातीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून ही झाडं लावा, सरकारनं मागच्या काळात झाडं लावा मोक्ष मिळवा अशा ठराविक बोर्डबाजी केलेली होती, परंतु आपण केवळ फॉर्मॅलिटी म्हणून नाही, झाडं लावलीच पाहिजे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी काही शतकापूर्वी या देशाचं संगोपन संवर्धन करताना माझे देशवासियांना सुखाची यात्रा व्हावी म्हणून काश्मीर ते कन्याकुमारी हम रस्त्यांवर दोघं तर्फा कडुनिंबाची झाडं लावली, वडाची झाडं लावली. काल तुम्ही वडाचं पूजन केलेलं आहे. चिंचेची लावली, आंब्याची लावली, दीर्घकाल टिकणारी, ज्यांना जास्त आयुष्य असणारी झाडं लावली. आजचं सरकार त्यापैकी कोणती झाडं लावतंय हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तपशील न बोलता. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की वडाच्या झाडाला पाणी लागत नाही. तुम्ही उन्हाळ्यात लावलं तरी ते टवटवीत राहतं.
कुठलाही मेंटेनन्स नाही. म्हणून सरकारी जागेमध्ये जर सरकारनं अजूनही वेळ गेली नाही, फॉरेनची कुठली तरी झाडं लावण्यापेक्षा त्याचे फांद्या लावल्या स्टंप करून एका वर्षात त्या खूप वाढतात आणि रस्त्यांवर छाया प्रवाशांना मिळते. म्हणून अहिल्यादेवी होळकरांनी सर्व रस्त्यांवर ही झाडं लावली, बारवा खोदल्या. पाण्याची टंचाई प्रतिकूल परिस्थिती असताना कधी पूर्वी पाण्याची टंचाई नव्हती, त्यांचा प्रवास सुखानं समाधानानं व्हायचा. आज सगळे हमरस्ते सहारा वाळवंटाप्रमाणे झालेले आहेत, तपशील न बोलता. म्हणून या साऱ्या बाबी सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानाच्या मर्मस्थानी आहेत. म्हणून या साऱ्या बाबी आपणाला लोकांना सांगता आल्या पाहिजे, जनतेपर्यंत मांडता आल्या पाहिजे. जे आवडेल त्यापैकी तुम्ही ती गोष्ट करा, सक्ती नाही, आवडेल ते करा. वृक्षप्रेमी लोक आहेत त्यांनी निश्चितपणे या वडाच्या झाडाचा अवश्य विचार करावा आणि त्या त्या जागेमध्ये सर्वांच्या संमतीनं ती झाडं लावावीत, हे कळकळीचं आवाहन.